तुम्ही जसं म्हटलं की शारीरिक कष्टाचा अभाव हा दिवसेंदिवस होत चाललेला आहे आणि बाहेरचं खाणं, त्यामुळे काय होत चाललेलं आहे की जी मेन्स्ट्रुअल सायकल, मासिक पाळी ही 14 वर्षाला यायची, ती 12 आणि आता 10व्या वर्षी, म्हणजे इयत्ता चौथीत असणाऱ्या मुलींना सुद्धा आता मासिक पाळी यायला लागलेली आहे. समस्या होत चाललेली आहे आपल्याकडे वजनाची, की जे आधी सिम्पटम म्हणजे आजाराचं लक्षण म्हणजे वजन वाढणं असं समजलं जायचं, पण आता काय झालंय, ऑबेसिटी, स्थूलपणा हाच एक आजार होऊन गेलेला आहे. येते का लक्षात? त्यामुळे त्याच्याकडे सुद्धा आपल्याला खूप गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे आणि स्पेशली महिलांमध्ये स्थूलपणाचं प्रमाण जास्त आहे.
बाबासाहेब नवले तांत्रिक प्रशिक्षण केंद्र वारुळवाडी यांनी सर्वांनी म्हणजे प्रशिक्षणार्थी महिला भगिनींसाठी Dr Anushka Shinde मॅडम यांचं चला महत्त्वाचं बोलू थोडं थोडं या विषयावरती खरंच खूप उत्तम प्रकारे महिलांसाठी त्यांनी संदेश दिला आहे. खरंच महिला आपल्या स्वतःसाठी कधीच वेळ काढत नाही. सर्वजण आपल्या घरच्यांसाठी, कुटुंबांसाठी पळत असतात, दिवसभर राबत असतात. परंतु खरंच आज मॅडमच्या म्हणण्यानुसार आपण सर्व महिला आपल्यामध्ये खरंच खूप मोठा बदल करू आणि आपल्या स्वतःसाठी वेळ देऊ. आणि खरंच मॅडमनी खूपच छान असं बोलल्या आपल्या सर्वांना, त्याच्यामुळे मॅडमचे खूप खूप धन्यवाद.